नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. तर सकाळ सकाळ ब्लॉगची सुरुवात करतो राणीच्या किचन पासून, कारण हिने सकाळ सकाळ गॅलरी मधून मला हाक मारली की सर यावरती इडली सांबार केलाय, इडली सांबार खायला. डोसा, इडली, सांबार, चटणी, चटणी.
इडली, डोसा, सांबर,
हा. तर मला ही काय करते माहिती का राणी, हे का अशा इडल्या बनवून इथं बसती चौकात विकायला. आता नाही.
10 रुपये इडली अण्णा.
काय म्हणली?
10 रुपये इडली.
तर आता ही ताईने तू खाल्ली का? खाल्ली का? तू खाल्ली का? काय खाल्ली नाही दिली का चटणी?
चटणी देऊ?
सगळं एकातच का तू काय मी हा आण नाही वय मी.
एकत्र द्या.
अयो, कालाच केलाय बा हिने. तर कशी बनवली बघा. इथं सांबर आहे, इथं इडलीचं पीठ आहे, इथं इडली.
पूजा वहिनींसारखं नाही ना झालं? सॉरी, प्रियंका ताईंसारखं.
एवढ्या रात्रीचं पण ओके वाटेल का रं? तर विषय काय झाला मित्रांनो, घरामध्ये एवढं उकाडतंय ना, एवढं उकाडतंय ना, एवढं की भाषा अंगाची लाई नाही होती. हाय का नाही राणे? राणे का रुसली का रुसली? सकाळी इडली खायला घातली ना, आता रुसली वय. हा, कशी रुसली? आणि हिथं उघडा झोपतो मी हॉलमध्ये, तरी सुद्धा एवढं उकडतं ना, लय डेंजर. आणि इकडं तर विचारूच नका. ह्या इकडं हा का, अयो नुसता असं असं वाटतंय की कोंबड्या अंड्याला बसवले. पिओ, तुला उकडत नाही का ग? होय, नाही उकडत का? लय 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 जाम उकडतंय आता. तर आमचा प्लॅन काय माहिती का? आमचा प्लॅन आहे आता वरती झोपायला जायचा स्लाब वरती. पण विषय असा आहे की स्लाब वरती एवढी घाण आहे ना, सगळा आंब्याचा पाचोळा, धूळ मिट्टी, तरी सुद्धा सागर गेलाय. सागर, सागर कुठे आहे का बघू कसं आहे वरचं, कसं वातावरण आहे. तुला म्हणलं का नाही वरती र सागर कुठे कसं आहे वरती? अरे गार हवा सगळं आहे दरे. हा, वरती गार बीर हवा आहे र, सगळं मान्य आहे.
साप फेक नाही येत वर.
कुठे साप? अरे पण इथं लय बे आहे बाबा, हे पडायचं.
कशाचं?
माग जर झोप बी गेला ना, तोल बिल कोणाचा हा.
झोपेच्या. झोपेच्या नादात.
इथं झोपायला मस्त आहे बरं का, पण हे हे इकडे बघ, साप दामीन झाडावर चढतात.
हा.
ही जी पाला पाचोळा नाही, एका ठिक्यात भरायचा आणि सकाळी येतं का नाही ते सुंदर आमची बारामती करत हा, त्या कचरा गाडीत टाकायचा.
करामती.
उद्या सगळं आपण पायपानी काय करू माहितीये, पाण्याने
आधी उलट हे पायपा फिपा एका कोपरा ढकला येईल.
ही धुवून काढू पायपा बिपा सगळं इकडं.
सगळं मालकाने एकूण टाकायचं ते कशाला ठेवलंय वर काय माहिती.
ना. ठीक आहे, ठीक आहे. बॅलर फिरर आहेत.
हे बॅनर बिलर सगळे एका साईडला काढू. आणि हिथली जागा आहे का नाही, हिथली जागा ही
हां, तिथंच टाकायचं आहे आता.
एवढी जागा, पण पोरांना जर वर झोपायला आणलं
पोरांना नाही आणायचं वर.
मग आपण पण वर आणि ते खाली असं असतं होय. पण हे तर भारी वाटतंय.
मग काय असं काय तेव्हा खालीच.
पण विषय असा आहे, रातचं काय नाही, पण आपल्याला उठायची सवय कधी सकाळी 9 आणि 10 वाजता आणि 8 वाजता. तो खिडक्या मोपायच्या फक्त. तो 1 2 3 4 5 ह्या घरात, ह्या बिल्डिंगच्या 7-8 खिडक्या, समोरच्या 7-8 खिडक्या, हा इकडल्या 7-8 खिडक्या, हा सकाळ सकाळ आपल्यावर सगळ्यांच्या नजरा खिडक्यावरून बाया अजून झोपल्या त्या.
इकडे इकडे समोर, परत इकडे, इथे इकडे आपलंच मध्येच आहे. व्यायाम करायचा आपण.
हा, आणि सगळ्या बायाच असतात.
मग काय.
त्याच्यामुळे मला काय वाटतं माहिती का सागर,
हां, भरलंय का?
भरलाय काय पण धूळ बघितली का ह्याला एकदा हित करा रे तुम्ही, दोन काढायला का आतमध्ये ही झालाय, आतमध्ये बघ
हॅलो, नेमकं करताय काय, काढताय काय हो? झालाय.
किती झालाय त्याला, कस काय झालंय बरं परत दोन काढले होते की आपण
काय माहित. नाही होती बारीक बारीक कडकडे जाते का एवढं.
ह्यातले कण नाही जातो बारीक बारीक. ऍक्च्युली ह्याच्यात असतात का नाही,
बोर मधलं शहर त्यात बसत.
बोर मधलंच येतं.
होय, इथे का आणायचा टेबल फॅन, मग काय झोपलं टेन्शन.
हिथं टेबल फॅन आणायचा हिथं
मग मच्छर फिच्छर टेबल फॅन तसला खालचा.
त्या राणीच्या सलाप जाऊ की झोपायला.
तीन चला पण ही चला बाप काय वेगळी.
हा
ठीक आहे.
तू ही झोपणार आहे काय मग इथं?
मग काय.
इथं झोपणार आहे?
हा, म्हणावं खाली त्यांना घरच्या खोलीत गेलं तर असं ते गरम निघतो, वापस निघतो, दाबलं धरतंय.
हॉलमध्ये झोपू चल. हॉलमध्ये 3 वाजता झोप नाही लागत, पण 3च्या पुढे चांगली हवा लागते. शपथ 3च्या पुढे हवा लागते. मी रात्री माझा ठेपा आहे रात्री, एकतर आता 12ला झोपतो, 1 वाजता तर जो डोळ झाकत नाही, डोळ झाकूस तर 3 वाजलेला कळत नाही. 3 वाजता उठून बसावं लागतं तासभर.
तीनशे आणि
4 वाजले की मग जरा थंड हवा सुटते, खिडक्या 2 उघडायच्या आणि मग झोपायचं.
तेव्हा
आणि मग तवर तर मग त्यामुळेच आपल्याला 8-9 वाजतात उठायला. चलो बाबा, आता मला बे वाटतं येत ना उतरायचं.
आज बघणार आहे मी आज बघणार आहे मी आता.
अरे बाबा सागर, आईच्या गावात बारा गावात पड बिडला काही एक मिनिट काम कर, मला उतराय नाही.
कसं काय
तर रे मोबाईल उतरताच आहे ना. असं तर असं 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 असं.
दिसतंय आता.
तर मित्रांनो, तुमच्या तिकडं उकाडतं का तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. रानातल्या माणसांना लय भारी निबार वारं सुटतंय बघा इकडून तिकडं. तिथं वाऱ्याचा तपासच नाही. झाड दाखव, पाला तर हलतंय का बघ, हलतंय का पाला?
पाला सुद्धा हाला नाही, ती जागेवर तो पण आहे.
जागेवरच पाला सुद्धा हला नाही. यायचंय खाली आता, इथंच राम राम होय, येणारच नाही होय.
नाही.
सगळं आणलं का हातरा पांघरा?
मग काय सगळे नियोजन.
आजच्या गावात सागरने तर वर कडे काय ते वरच पडी मारली सागरने. आपलं खाली जावं हळूहळू हळू, इथं बाहेर झोपावं आपलं. हो यो, इथं झोपतो हॉलमध्ये. राण्या, गुड नाईट. झोपू का? ते लग्नाला जायचंय वाटतं. अयो राण्या बसतोय बाबा. ए शंभू, जाते असं उद्या लग्नाला.
तिला म्हणतोय चल तर ऐका नाही.
आई, हा मी इथं झोपणार आहे. नाही बाबा, वर जाते का कुठं? वर साप येतात, मच्छर, बिबट्या सुटल्या तर.
आधीच म्हणतो तुला धावणार नाही.
बिबट्या सुटल्यात आहे. नको बाबा बिबट्या. झोपतो इथंच. खिडक्या उघड फक्त ऐकायला. ही खिडक्या आणि ही खिडक्या उघड. चला, कृष्ण शेजारी झोपतो गड्या मी. सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.